नमस्कार. ही आमची जेव्हा शेती माझ्याकडे आली तेव्हाची ही पहिली गाय, जी वाटणीमध्ये एकमेव गाय आमच्या हिश्श्याला आली होती, ती ही एकमेव गाय आहे. आणि जशी मी शेती करतो तशी ही आज तागायत आमच्या शेतीवर कायम आहे. ही गाय म्हणजे आपण गाईला लक्ष्मी मानतो, तशा पद्धतीचे ह्या गाईच्या आशीर्वादाने म्हणा आमची शेती आत्तापर्यंत अतिशय चांगली चालू आहे. आपण पाहत असाल या गाईला थोडासा पायाला अधूपणा पण मधल्या काळामध्ये आला, तिची ट्रीटमेंट पण झालेली आपल्याला तिथं खुणा त्या ठिकाणी दिसतील. परंतु अशाही परिस्थितीमध्ये ही गाय आम्ही जपली, कारण आमच्याकडे शेतामध्ये गायी विकण्याची प्रथा नाही आहे. आमच्या शेतामध्ये जे वासरू जन्माला येतं ते आमच्या शेताहूनच म्हणजे मृत्यूरूपानेच बाहेर पडतं, अशा पद्धतीची आमच्याकडे पद्धत आहे. आम्हाला आमच्या आखाड्यावरती जन्माला आलेलं वासरू विकण्याची पद्धत, परंपरा ही आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे आजसुद्धा ही पहिली जी गाय आमची होती ती आजतागायत आमच्या शेतावरती आहे. पण अशाच पद्धतीच्या परंपरा आपण पण आपल्या शेतावर असेल, आपल्या आखाड्यावरती असेल, त्या जपल्या पाहिजेत. जनावर माणसाला जड नाही झालं पाहिजे. आजकाल शेतीमध्ये काय झालं आहे की शेतकऱ्याला जनावरच जड झालं आहे, माणसं भेटत नाहीत, त्याला खाऊ घालायची व्यवस्था करावी लागते, चाऱ्याची व्यवस्था करावी लागते आणि त्या सगळ्या गोष्टींना कंटाळून आता आपण बघतो आहोत की आखाडा ही जी पद्धत शेतीमध्ये होती ती आता वरचीवर नामशेष होत चाललेली आहे. जनावरंसुद्धा वरचीवर कमी होत चाललेली आहेत. कामापुरती जनावरं ठेवण्याची पद्धत आहे. पण ईश्वराची कृपा आहे म्हणा किंवा माझी इच्छा आहे म्हणा किंवा इच्छाशक्ती आहे म्हणा, माझ्या शेतामध्ये आत्ताही एक 17-18 तरी जनावराचा माझा आखाडा आहे. बैलं आहेत, गायी आहेत, गोरे आहेत, म्हैस आहे आणि त्याच्यासाठी त्यांना राखायला गुराखीसुद्धा माझ्या शेतावरती अजून पण मी ठेवलेला आहे. परंपरेने पारंपरिक पद्धतीने शेती करण्याकडं माझा कल असतो. मुनीम असेल, गडी असेल, गुराखी असेल, हा सगळा लवाजमा, आखाडा असेल, जनावरं असतील, हा सगळा लवाजमा आत्तापर्यंत तरी मी सांभाळत आलो आहे. याच्यामध्ये नफा तोटा हा विषय नाही, फायदा नुकसान हा विषय नाही, विषय आहे परंपरा जपण्याचा, शेती पारंपरिक पद्धतीने करण्याचा. आणि ईश्वराची कृपा आहे की आत्तापर्यंत तरी अशा पद्धतीने शेती करण्याची शक्ती ही ईश्वराने मला उपलब्ध करून दिलेली आहे. कधीही काही कमी पडू दिलेलं नाही. आणि माझ्या गावातली जी मारुतीसारखी माझ्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, गफारसारखी माणसं आहेत प्रेम करणारी, गोविंदरावसारखी माणसं आहेत प्रेम करणारी, ह्या लोकांना माहिती आहे की मला कशा पद्धतीने शेती करायला आवडते आणि तशा पद्धतीने मला शेती करता यावी याच्यासाठी ही मंडळी अहोरात्र धडपड करतात. जेव्हा पण नवीन माणसं ठेवण्याची वेळ येते तेव्हा माणसाची कितीही कमतरता असली तर ही लोकं माझ्या प्रेमाखातर माझ्यासाठी माणसं शोधून आणतात आणि आमच्या शेतावरती त्यांना कामाला ठेवतात. खरंच मी ह्यांचा खूप आभारी आहे, कारण आपली इच्छा असणं एकीकडे वेगळं आहे, परंतु फक्त इच्छा असून पुरेसं नसतं. त्या इच्छेला साथ देणारी यांच्यासारखी प्रेमाची माणसं पण आपल्याला लागतात. आणि आत्तापर्यंत ह्या लोकांनी खूप मला साथ दिलेली आहे. त्यांना पूर्ण जाणीव आहे की मला कशा पद्धतीने शेती करायला आवडते आणि कशा पद्धतीने आमच्या वाड्याच्या परंपरा आहेत.
आमचं जे देशमुख घराणं आहे तांदुळवाडीचं, त्या वाड्याच्या काय परंपरा आहेत याची पूर्ण जाणीव ह्या लोकांना आहे आणि त्या परंपरा जपण्यासाठी जे काही योगदान, जे काही सहकार्य या मंडळींकडनं देणं आवश्यक आहे ते सगळं सहकार्य ही लोकं मला देतात आणि म्हणून हे सगळं मी करू शकतो. तर ही आमच्या शेतावरची माझी वाटणी झाल्यानंतरची पहिली गाय आजही आमच्या आखाड्यावरती आणि आमच्या शेतावरती आहे आणि ही खरोखर ईश्वराची सगळ्यात मोठी कृपा आहे असं मी मानतो. धन्यवाद.